रमजान ईद, गुढीपाडवा, रामनवमी शांतता व उत्साहात साजरी करा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांचं आवाहन. रमजान ईद उत्साहात साजरी करण्यासाठी मुस्लिम समाज बांधवांची बैठक मानगंगा सभागृहात पोलिसांच्या वतीनं आयोजित केली होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, गोपनीयचे प्रकाश इंदलकर, पोलीस पाटील संघटनेचे आप्पासाहेब गायकवाड तसेच मुस्लिम संघटनेचे तालुका अध्यक्ष शाहिद तांबोळी, सोहेल शेख आणि समाज बांधव उपस्थित होते. हे सण साजरे करताना कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यावी. यावेळी लावण्यात येणारे फ्लेक्स त्याचबरोबर लाऊडस्पीकर याची पोलिसांच्याकडून रीतसर परवानगी घ्यावी. प्रार्थनास्थळ, ईदगाह मैदान या पवित्र ठिकाणी कोणत्याही संशयित काही आढळल्यास किंवा संशयित इसम इतरत्र फिरताना सापडल्यास स्थानिक पोलीस पाटील आणि मुस्लिम बांधवांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवावे. पोलीस प्रशासनाचे आपणास संपूर्ण सहकार्य राहील, त्यामुळे सदर सणांस येणारे सर्व सण देखील आनंदात साजरे करावेत असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी केलं आहे.
रमजान संदर्भामध्ये, रमजान दिन निमित्त, तर त्याची पहिली परमिशन घ्या, त्यानंतर पोस्टर्स लावा. परत काय वाद झाला त्या पोस्टर्स लावण्यावरून, कोणी फाडला, कोणी काय केलं, तर पहिला पोस्टर असावा, नंतर आपला त्यानंतर काय कायदेशीर कारवाई करता येईल. आणि जर तुम्ही परवानगी न लावता केला आणि ते जर काही झालं त्यामध्ये, तर आम्हाला परत कारवाई करताना अडचणी येतात. त्यानंतर इथं शांततेने सलोख्याने पार पाडताना आम्हाला तुमची पण तेवढं सहकार्य आवश्यक आहे. आमचा बंदोबस्त शंभर टक्के असणार आहे, आपले पोलीस शंभर टक्के असणार आहे. काय वेळा काय होतं, तुम्ही त्या नमाजमध्ये बिझी असता, कोणतरी संशयित कुठतरी येतो, तो काय करतो, आमचा पोलीस बंदोबस्त असतोच, पण तुमचं पण काही लोकांचं इथं लक्ष असलं पाहिजे, कोण आलाय का, विनाकारण काय वाद करतोय का. त्यामुळे काय होतं, वाद वाढत जातात आणि पुढची घटना घडते. जर तुम्हाला काय वाटलं, माझा नंबर ह्यांना द्या, इंदलकर, इंदलकरचा नंबर घ्या. तुम्हाला काही वाटलं सर असा हा सकाळपासून फिरतोय, रात्रीपासून इथं आहे, काहीतरी आम्हाला संशय, तुमच्या समाजाचा असू द्या, बाहेर समाजाचा असू द्या, कोणाचा असू द्या, पण आम्हाला ती माहिती शंभर टक्के आली पाहिजे. त्यानंतर सोशल मीडिया, तुमचे काही ग्रुप्स असतील किंवा गावचे ग्रुप असतील, आता सण लगेच लागून आले, गुढीपाडवा आहे, रमजान ईद आहे, शिंगणापूरची यात्रा आहे, रामनवमी आहे, सगळे लागून आलेले आहे. तर सोशल मीडियावर तुमचे ग्रुप असतात, त्यावरती काही जर आक्षेपार्ह कोणी पोस्ट केली तर ते एक तुम्ही लगेच पोलिसांना माहिती द्यायची, जेणेकरून आपल्या पुढची कारवाई लगेच करता येईल. आणि जरी कुणी असू द्या, तो गावातला असू द्या, तुमच्या समाजातला असू द्या, बाहेरचा असू द्या, जर त्यांनी काही वेगळी पोस्ट केली असेल तर वाद निर्माण होईल, माहिती लगेच द्यायची, म्हणजे आपल्याला पुढं आपल्याला कारवाई करता येईल. त्यानंतर प्रार्थना स्थळे, म्हणजे सगळेच मंदिर, चर्च, मस्जिद सगळे असतील, जेवढे प्रार्थना स्थळे असतील पोलीस पाटलांसाठी सूचना आहे, जो त्या ठिकाणी काही माईक लावणार आहे, स्पीकर लावणार आहे, भोंगे लावणार, त्याची परमिशन आपल्याला इथून शंभर टक्के घेतलेली पाहिजे. आता ती माहिती आपल्याला काल पत्र आलं असेल, माहिती मागवत आहे कोणी कोणी घेतलेली आहे. सगळे मंदिर, सगळे मस्जिद, सगळे चर्च काही असू द्या, स्पीकर लागला, वरती काही भोंगा लागला, काही लागू द्या, त्याची परवानगी घेऊनच ते आपल्याला लावायचं आहे.